नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचं माझं रुटीन जे होतं, सकाळी थोडं बिझीच होतं, तेव्हा मी काही शूट केलं नाही. आणि आता हे संध्याकाळचं रुटीन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण एवढे दिवस मी क्लासमध्ये बिझी असल्यामुळे माझे खूप सारे क्लायंट्स आहेत ना, म्हणजे ते थांबलेले होते माझ्यासाठी आणि त्याच्यामुळे पार्लरमध्ये पण गर्दी चालू होती आणि दिवसभर पण पार्लरमध्येच होती. पण म्हटलं चला आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर अजून चालूच आहेत पार्लरमध्ये, आयब्रोज वगैरे होत आहेत आणि फेशियल होते, कटिंगा होते, असं चालू होतं. आणि स्वयंपाकाची पण वेळ झालेली आहे. आणि आज मग मम्मींना म्हटलं तुम्हीच तुमच्या हाताची कढी बनवा मस्त छान असं. मग मम्मी आता कढी बनवत आहेत तिकडं घरामध्ये आणि आजचा बेत आहे मस्त कढी खिचडी.
हा बघ बघ, वाव भाऊ, पेपर कसं सुरू होत आहे? हॅलो आई, काय करते तू?
कढी करून राहिली.
हो का?
जिरं, राई, कढीपत्ता फोडणी द्यायची. चव देतो.
हाय करून दे एकदा इथं. आई, इथं हाय करून दे.
वास येतोय का चांगला?
हो, येतोय ना.
एकदम चांगला येतोय. लावला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय पांडुरंग, जय पितृदेव भव, जय पितृदेव भव. दक्षिणेकडे तोंड करावं लागतं 15 दिवस आता सर्व पितृ अमावस्येपर्यंत. तुळशीला लावून येते. चल तुळशी पाशी. नमस्कार, जय तुळसाबाईला नमस्कार. जननी सर्व सौभाग्यदायिनी, आदिव्याधी हरा नित्या तुलसी माता नमस्ते. दिवा लावला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय पितृदेव भव, जय पितृ.
आज मला देवपूजेला पण थोडासा उशीर झाला, कारण मग जे काही क्लायंट्स आलेले होते पार्लरमध्ये त्यांना आपल्याला म्हणता पण येत नाही की तुम्ही थांबा आणि मी देवपूजा करून येते किंवा काय. तर जेवढे आलेले होते तेवढं त्यांचं काम करून घेतलं आणि तो त्याच्यानंतर मग घरात आली. घरात मस्तपैकी देवपूजा पारायण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग खिचडी टाकली. आणि हे जे देवपूजेचं रुटीन आहे ना, हे आमचं दोघं सासू सुनांचं रोजचं रुटीन आहे. ते पण त्यांच्या देवाचं रोजचं संध्याकाळची सकाळची पूजा आणि मी पण माझं ज्या देवाला मानते त्यांची सकाळ संध्याकाळची पूजा, देवपूजा असं आमचं सगळं चालू राहतं.
म्हणजे आता लॉंग व्हिडिओज आहे ना हा, म्हणजे मी बोलू शकते. मी पार्लरमध्ये होती तोपर्यंत मम्मींनी आज मस्त कढी बनवून ठेवली आहे. कढी खिचडीचा बेत आहे आज. इकडं मी आता खिचडी करून घेते. आणि मला आता प्रोजेक्ट पण बनवायचा आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम, जी मी 11वी 12वी सायन्सला होती ना तेव्हा बनवली होती एका याच्यावर, आणि आमच्या सरांनी सगळ्यांना दाखवली होती ती. अजून माझीवाली जी मी जर्नलमध्ये बनवली होती ना ती.
मम्मी फक्त माझी सायन्स सिटीचा नको बघून घ्यायला व्हिडिओ, नाही तर तुला चांगला होता प्रोडक्ट, मम्मीला सांगते तू.
हां, मग काय करू आता, पोरांवर बी इतका लोड येतो, आपण थोडंफार त्यांना मदत करावीच लागते ना. मग ते बी काय काय करतील, सकाळचे जातात ट्युशनला जातात, थोडाफारच वेळ राहतो त्यांना. खिचडीची रेसिपी खूपदा शेअर केली मी तुमच्यासोबत, त्याच्यामुळे आज काही शेअर करत नाही. आणि आजचा व्हिडिओ असाच छोटासा असणार आहे. देवपूजा पण झाली आमची दोघी सासू सुनांची मस्त. आणि आता सध्या नवरात्र पण येते ना जवळ, त्याच्यामुळे पार्लरमध्ये खूप साऱ्या म्हणजे क्लायंटची गर्दी पण आहे, तर चालू आहे पार्लरचे काम पण. आणि
मसाला भाजी वाटते ती, मसाला भाजी वाटते.
हां, आपण घरी बनवलेला मसाला आहे ना तो टाकला ना मी मस्त. मसाले बी संपले बरणींमधले, ते भरावे लागतील. आणि मस्त वरतून गरम पाणी.
तू तर ते यूजच करेन आता गरम पाण्याचं
ते गरम पाण्याचं ना ते ना गं, मग असं गडबडीमध्ये काय माणूस पटापट आवरून मोकळं होण्या मागे राहतं.
घेतलंस कशाला ना,
घेतलंस कशाला नाही करेल ना आता. इथं किचन ओट्यावर किती येऊन जायचं पसारा वगैरे असं
छान वाटायचं पण ते.
ते म्हणून मसाला चटणीच्या बरण्या ज्या आहेत ना खाली झाल्या आहेत, आता त्यांना भरून घेते सगळे. हे बघ सगळे खाली झाले. कोण तो का खायसाठी. किचनमध्ये आपल्याला स्वयंपाक, भांडे वगैरे ह्या गोष्टीच्या व्यतिरिक्तसुद्धा ह्या अशा छोट्या छोट्या बऱ्याचशा गोष्टी असतात. हे छोटे छोटे कामं लक्षात येत नाही, पण यांनाही आपल्याला वेळ द्यावा लागतो. खरं तर आता ह्या बरण्या मी ना म्हणजे छान घासून वगैरे त्याच्यानंतरच त्याच्यात मसाला चटणी वगैरे भरलं पाहिजे होतं, पण मग आता संपलेलं आहे आणि मग म्हटलं चला आता भरून घेते सध्या. जेव्हा मी आता किचन आवरायला काढेल ना तेव्हा मग सगळं व्यवस्थित नीटनेटकं घासून वगैरे मला भरायचं आहे सगळं. सुरू पण नाही केलेलं आहे ते, त्याच्यासाठी मी वर्षभराचा बनवून ठेवलेला होता मसाला.
चमचा घुसायला आता जागा ठेव.
हो, इकडं चटणी पण भरून घेते.
मध्ये घुसून घुसून ते सगळे सगळे
तू ब्राऊनच बोलली ना, बर्गंडीने बोलली ना?
बोलली मी त्याला बरोबर.
पण नाही तुझा.
झाकण आता सगळंच आवरायचं आहे बेटा किचन मला. पूर्ण किचन आवरण्यावर आलेलं आहे माझंवालं. पण आता थोडंसं थांबते, ऊन पण पडू देते बाहेर आणि मग सगळे डबे वगैरे सगळं एकमेक वस्तू मला क्लीन करायची आहे सगळं. आणि
ऑफिसला जायचं.
काय म्हणते?
आले आमचे बादल साहेब आता.
हाय मग.
बाय.
संध्याकाळचे 7:30 वाजले ते ना.
काय 7-8 वाजले?
थकले का?
नाही.
हा, 7:54.
झालाय आमचा स्वयंपाक आणि आता बसतो आम्ही जेवणाला. मस्तपैकी कढी खिचडी खातो. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. खूप दिवसानंतर तुम्ही बोलताय सगळ्यांशी, काही बोलायचं
नाही, खूप दिवसानंतर दिसतोय ना मग. <laughs> छान आहे कढी खिचडीचा बेत, छान आहे, आवडता बेत आहे आमचा आणि छानच करते.
नाही? मम्मीने केलेली खिचडी,
बरं.
नाही, खिचडी नाही, कढी आईने केली,
कढी मम्मीने केली आज.
हम्म.
मम्मीने खिचडी केली.
खूप दिवसानंतर आता सासूबाईंच्या हाताची कढी खाणार आहे मी, है ना?
चालेल.
है ना?
पार्लरमध्ये होती ना, मग मम्मीने खिचडी बनवली कढी.
बरं, चला छान.
चला, थोड्या वेळानंतर बोलतो.
मला पण काही इंटरेस्टच नाही.
नाही लावा ना काही बी. डायजेस्टिव्ह सिस्टीम काढते मी, डायजेस्टिव्ह सिस्टीम 12वीत काढली होती, त्याच्यानंतर आज काढते मी.
ऐसे जानवर जिनके साथ प्रकृति ने गंदा मजाक कर दिया। नंबर 1, इस फोटो में आप देख सकते हैं।
हाय.
हाय कृष्णा, केस कापायचे तुला?
हाय. हो.
खरंच ना?
अरे ना, जीवन नाही होत नाही.
दाखव केवढे आहेत. बापरे,
एवढे होते माझे डायरेक्ट.
गोल फेर एकदा सगळ्यांना दाखव केस केवढे आहेत तुझे. <laughs> खूपच सुंदर आहेत केस. चला आता केवढे कापायचे ते सांगून दे, म्हणजे I witness सगळेजण राहतील, नाही तर नंतर माझ्या नावाने आरवड्या मारशील तू.
एवढे कापायचे खांद्याला डायरेक्ट टच व्हायला नाही, एवढे कापतो पहिले, मग बघू. हां, एवढे आले,
ठीक आहे, एवढे यायला पाहिजेत ना तुला एवढे?
एवढे.
एवढे एवढे बोलली ना तू पहिले. हां चालेल, चला बाय. तसं कृष्णाचे केस कापून बरेच दिवस झाले. ही व्हिडिओ क्लिप घेतलेली पण होती, पण ते तुमच्यासोबत शेअर करायची राहिली होती आणि त्याच्यामुळे आता म्हटलं चला, काही ताईंनी विचारलं पण होतं की केस का कापले, ते पण सांगू म्हटलं. कृष्णाला ना स्वतःलाच हौस आली होती केस कट करण्याची आणि असेही तिला मी ते हेअर ऑइल पण लावत असते ना, तिची खूप हेअर ग्रोथ होत राहते, त्याच्यामुळे मी एक वर्षानंतर अजून कापून टाकते तिचे केस, म्हणजे छोट्या केसांची पण हौस होते आणि मोठ्या केसांची पण हौस होते तिची, म्हणून मग माझं चालू असतं थोडेसे वाढू देते, परत पूर्ण शॉर्ट करून टाकते असं.
चला मग, असा छोटासा व्हिडिओ होता बरं का आज. तर इथंच थांबवते आजच्या व्हिडिओला आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.